नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज रोजी झालेल्या RRB group डीच्या पेपरविषयी मित्रांनो डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज दिवसभरात ज्या RRBच्या शिफ्ट झालेल्या आहेत त्या शिफ्टमध्ये कोणत्या पेपरला कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहे याचं आपण सविस्तर विश्लेषण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, हा सकाळच्या शिफ्टला आलेला प्रश्न आहे. बघा, 2025च्या आंतरराष्ट्रीय लोकशाही दिनाची थीम काय आहे? मित्रांनो बघा, प्रश्न आहे की 2025चा जो आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन होता त्याची थीम काय आहे? ऑप्शन आहेत 1 आवाजापासून कृतीपर्यंत, 2 लिंग समानता साध्य करणे, 3 तणावाखाली लोकशाही, 4 माझे मत माझा अधिकार. तर मित्रांनो बघा, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, माझे मत माझे अधिकार हा 2025च्या आंतरराष्ट्रीय लोकशाही दिनाची थीम आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे बघा, बालसाहित्य पुरस्कारामध्ये किती धनराशी बक्षीस म्हणून दिली जाते? तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 50,000 रुपये. तर बघा, बाल साहित्य पुरस्कारामध्ये बक्षीस म्हणून ही 50,000 रुपये धनराशी दिली जाते. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे बघा, चक्रीवादळापासून संरक्षण करण्यासाठी कोणते राज्य 2030पर्यंत ग्रेट ग्रीन वॉल, बघा great green wall बांधणार आहे? बघा प्रश्न आहे, चक्रीवादळापासून संरक्षण करण्यासाठी कोणते राज्य 2030पर्यंत ग्रेट ग्रीन वॉल बांधणार आहे? तर मित्रांनो बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश हे राज्य चक्रीवादळापासून आपल्या राज्याचे रक्षण करण्यासाठी 2030पर्यंत ग्रेट ग्रीन वॉल बांधणार आहे. तर मित्रांनो बघा, इथे सोबतच ही माहिती लक्षात ठेवा की या ग्रीन वॉलची लांबी ही 1053 किलोमीटर असेल. बघा पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न आहे बघा, 2024मध्ये सीमा सुरक्षा बल BSFने आपला कितवा स्थापना दिवस साजरा केला? तर बघा, या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 60वा. तर बघा, BSFने म्हणजे सीमा सुरक्षा बलाने 2024मध्ये 60वा आपला वर्धापन दिन त्यांनी साजरा केला आहे. आणि बघा मित्रांनो, BSFचा स्थापना दिवस हा 1 डिसेंबर आहे. 1 डिसेंबर या रोजी सीमा सुरक्षा बलाची स्थापना झाली होती. तर या दिवशी सीमा सुरक्षा बल आपला स्थापना दिवस साजरा करतो. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे बघा, फ्रेंच ओपन ही स्पर्धा कोणत्या प्रकारच्या मैदानावर खेळली जाते? बघा इथे मित्रांनो मैदानाचे प्रकार दिले आहेत. बघा, जसं की ऑप्शन ए आहे metal court, B clay court, C hard court आणि डी ग्रीन कोर्ट. तर बघा, फ्रेंच ओपन ही स्पर्धा क्ले कोर्ट म्हणजे लाल मातीच्या मैदानावर खेळली जाते. बघा पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न आहे बघा, व्होल्टमीटर खालीलपैकी काय मोजले जाते? बघा, व्होल्टमीटर हे एकक आहे आणि या एककाने पुढीलपैकी कोणता घटक मोजला जातो असा प्रश्न विचारला होता. ऑप्शन आहे बघा, 1 विद्युत प्रवाह, 2 विद्युत प्रतिरोध, सी आहे विभवांतर आणि डी आहे विद्युत शक्ती. तर बघा, व्होल्टमीटर या एककाने विभवांतर हे मोजले जाते. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न होता बघा मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या कारकामुळे ओझोन थराचे नुकसान होते? बघा, ओझोन थराचे नुकसान कोणत्या कारकामुळे होते? ए ऑप्शन आहे CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईड, बी आहे N2 म्हणजे नायट्रोजन, सी CFCS म्हणजेच क्लोरोफ्लोरोकार्बन आणि डी आहे O2 म्हणजे ऑक्सिजन. तर बघा, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी क्लोरोफ्लोरोकार्बन याने ओझोन थराचे नुकसान होते. बघा पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या भारतीय क्रीडा संघाला स्पोर्ट ॲसेस पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले? ऑप्शन आहे बघा, 1 भारतीय पुरुष हॉकी संघ, बी भारतीय पुरुष आणि महिला बुद्धिबळ संघ, सी भारतीय महिला क्रिकेट संघ आणि डी आहे भारतीय पुरुष फुटबॉल संघ. तर बघा, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भारतीय पुरुष आणि महिला बुद्धिबळ संघ. मित्रांनो बघा, या आपल्या भारतीय क्रीडा संघाला स्पोर्ट ॲसेस पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले आहे. मित्रांनो बघा, हा सोहळा कुठे पार पडला? तर बघा, हा सोहळा 14 फेब्रुवारी 2025मध्ये ताज हॉटेल मुंबई येथे पार पडलेला आहे. ही माहितीसुद्धा तुम्ही इथे लक्षात ठेवा. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, मूळ वक्फ कायदा कधी लागू झाला? बघा, वक्फ बिल आता 2024मध्ये चर्चेत होतं, तर बघा त्यावरच हा प्रश्न विचारला आहे. तर बघा, वक्फ बिल जे आहे, वक्फ कायदा कधी लागू झाला हे तुम्हाला विचारलं आहे. तर बघा, या प्रश्नाचं ऑप्शन आहे ए 1923, बी 1935, सी 1954, डी 1995. तर बघा, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ए 1923. यावर्षी वक्फ बिल लागू झालं होतं, वक्फ कायदा हा आला होता. आणि मित्रांनो बघा, सोबत हे पण इथे लक्षात असू द्या की या कायद्यामध्ये 1995मध्ये आणि 2024मध्ये हे सुधारणा करण्यात आल्या होत्या. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या देशाने पहिला AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर बघा, ऑप्शन आहे ए युनायटेड स्टेट्स, बी चीन, सी भारत आणि डी रशिया. तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल आपलं पर्याय क्रमांक बी चीन. चीन या देशाने पहिला AI उपग्रह प्रक्षेपित केला आहे. तर मित्रांनो बघा, या उपग्रहाचं नाव काय होतं? तर हाँगकाँग Youth Science and Technology Innovation Satellite. बघा, नाव काय होतं? हाँगकाँग Youth Science and Technology Innovation Satellite हे असे त्या AI उपग्रहाचे नाव होते. हे सुद्धा इथे लक्षात ठेवा. बघूया पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, न्यूटनच्या दुसऱ्या नियमानुसार जेव्हा एखाद्या वस्तूवर असंतुलित बल कार्य करते तेव्हा काय होते? तर बघा, ए वस्तू ती स्थिरावते, बी वस्तू सतत वेगाने पुढे जात राहते, सी वस्तूत त्वरण उत्पन्न होते आणि डी वस्तूचे वस्तुमान वाढते. तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल आपलं सी वस्तूत त्वरण ते उत्पन्न होते. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, बहिर्वक्र आरशात वक्रतेचे केंद्र, बहिर्वक्र आरशात वक्रतेचे केंद्र कोठे असते? बघा मित्रांनो, इथे वक्रतेचे केंद्र कुठे असते हे आपल्याला विचारलं आहे. कोणत्या आरशात? बहिर्वक्र आरशात. तर बघा ऑप्शन आहे आरशाच्या समोर, बी आरशाच्या मागे, सी आरशाच्या केंद्रस्थानी आणि डी आरशाच्या ध्रुवावर. तर बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल आपलं बी आरशाच्या मागे. मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण सर्व रिअल आणि 100% जे खरे प्रश्न पेपरला आलेले आहेत त्यांचा समावेश केला आहे. बघा तुम्ही यावरून त्यापैकी तुमचे किती प्रश्न बरोबर आहे हे सुद्धा तुम्हाला एक लक्षात येऊ शकते, एक आयडिया होऊ शकते. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, VLSRSAM क्षेपणास्त्राची चाचणी कोठे करण्यात आली? बघा, ए आहे सतीश धवन अंतराळ केंद्र Sriharikota, B Chandipur Odisha, C Pokhran Rajasthan, D Kargil Jammu Kashmir. तर मित्रांनो बघा, VLSRSAM या क्षेपणास्त्राची चाचणी ही बी ऑप्शन क्रमांक बी चांदीपूर ओडिसा या ठिकाणी केली गेली आहे. मित्रांनो आपल्याला माहीत आहे की आपल्या कुठल्याही क्षेपणास्त्र असेल तर त्याची चांदणी ही जवळपास ही चांदीपूर ओडिशा येथेच केली जाते. सोबत मित्रांनो इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की VLSRSAM याचा फुल फॉर्म काय होतो? तर बघा, VL म्हणजे vertical launch short range surface to air missile. मित्रांनो बघा, हा तुम्हाला फुल फॉर्मसुद्धा पेपरला विचारू शकतात, त्यामुळे इथे हे लक्षात ठेवा. बघा परत रिपीट करतो मी, VLSRSAM म्हणजे काय? Vertical launch short range surface to air missile, म्हणजे मित्रांनो जमिनीवरून हवेत मारा करणारी ही मिसाईल आहे. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, नर आणि मादीमध्ये कोणत्या प्रकारचे प्रजनन होते? बघा मित्रांनो, प्रजननाचे प्रकार आहे त्यावर आधारित हा प्रश्न होता. बघा, नर आणि मादी यामध्ये प्रजनन कोणत्या प्रकारचे होते हा प्रश्न इथे विचारला आहे. ऑप्शन आहे ए अलैंगिक, बी विखंडन, सी लैंगिक आणि डी बडिंग. तर मित्रांनो बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल आपलं ऑप्शन क्रमांक सी लैंगिक प्रजनन हे नर आणि मादीमध्ये होते. बघूया पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो बघा, जेव्हा रोध मालिकेत जोडले जाते तेव्हा खालीलपैकी कोणते स्थिर असते? बघा मित्रांनो, जेव्हा रोधांची जोडणी एका मालिकेत केली जाते तेव्हा कुठला घटक हा स्थिर असतो हा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. ऑप्शन होते बघा, ऑप्शन क्रमांक A voltage, B current, C power आणि डी प्रतिकार. तर मित्रांनो बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल आपलं ऑप्शन क्रमांक बी करंट. जेव्हा मित्रांनो आपण रोधांची जोडणी ही एका मालिकेत करतो तेव्हा त्यातला करंट हा स्थिर असतो, त्यामध्ये कुठलाही बदल होत नाही. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, जर्मनीतील म्युनिक येथे झालेल्या ISSF विश्वचषक 2025मध्ये सुरुची सिंगने किती सुवर्णपदक जिंकली होती? तर मित्रांनो बघा, ऑप्शन होते त्यामध्ये ए 0, बी 1, सी 2 आणि डी 3. तर मित्रांनो बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल आपलं ऑप्शन क्रमांक सी 2. तर बघा, जर्मनीच्या म्युनिकमध्ये जी ISSF विश्वचषक स्पर्धा झाली होती त्या स्पर्धेत सुरुची सिंगने 2 सुवर्णपदक जिंकली होती मित्रांनो, इथे लक्षात ठेवा. आणि सोबतच या स्पर्धेत त्यांनी 2 कांस्य पदकसुद्धा जिंकलेली होती, हे सुद्धा इथे लक्षात असू द्या. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे बघा, कोळसा जाळणे हे कोणत्या प्रकारच्या रासायनिक अभिक्रियेचे उदाहरण आहे? बघा मित्रांनो, इथे रासायनिक अभिक्रिया विचारले आहे. बघा, कोळसा जेव्हा जळतो तेव्हा ही कोणत्या प्रकारची रासायनिक अभिक्रिया होते हे तुम्हाला विचारलं होतं. ऑप्शन आहेत बघा, 1 संयोजन प्रतिक्रिया, बी विघटन अभिक्रिया, सी अपचन प्रतिक्रिया आणि डी दुहेरी प्रतिक्रिया. तर मित्रांनो बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल आपलं ऑप्शन क्रमांक ए संयोजन प्रतिक्रिया ही अभिक्रिया कोळसा जळल्याच्या वेळेस होईल. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, 26 जानेवारी 2025मध्ये कितवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला? तर मित्रांनो बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे की सोपा प्रश्न आहे की 26 जानेवारीला भारताने जेव्हा प्रजासत्ताक दिन साजरा केला तर तो कितव्या क्रमांकाचा होता? तर मित्रांनो बघा, तो हा 76वा आपला प्रजासत्ताक दिन होता, इथे तो लक्षात असू द्या. पुढचा आहे बघा, Laureus World Sports Woman of the Year 2025 पुरस्कार कोणाला देण्यात आला? बघा, ऑप्शन आहेत A Simone Biles, B Faith Kipyegon, C Sifan Hassan, D यापैकी नाही. तर मित्रांनो बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल आपलं ऑप्शन क्रमांक ए सिमन बाइल्स या व्यक्तीला Laureus World Sports Woman of the Year हा पुरस्कार देण्यात आला आहे. बघूया पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे बघा, 2024-25च्या UEFA championship लीगचे विजेतेपद कोणी जिंकले? Option A Inter Milan, B Paris Saint Germain, C Barcelona आणि डी रिअल माद्रिद. तर मित्रांनो बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पॅरिस सेंट जर्मन याने, सॉरी, पॅरिस सेंट जर्मन यांनी 2024-25च्या UEFA championship लीगचे विजेतेपद मिळवले आहे. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, वर्ष 25-26च्या केंद्रीय अर्थसंकल्पात भारताच्या संरक्षण मंत्रालयाला किती बजेट देण्यात आला आहे? मित्रांनो बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे की 2025-26चा जो बजेट प्रस्तुत झाला आहे या बजेटमध्ये संरक्षण मंत्रालयासाठी किती खर्च, किती बजेट देण्यात आला आहे? ऑप्शन याचं उत्तर आहे बघा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बी 6,81,210.27 कोटी रुपये हे संरक्षण मंत्रालयाला 2025-26साठी देण्यात आले आहेत. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो बघा, नीती आयोगाचे पूर्णकालिक सदस्य म्हणून खालीलपैकी कुणाची निवड झाली आहे? या प्रश्नाचे ऑप्शन आहे बघा, A Rajesh Kumar Singh, B Rajiv Gauba, C Deepak Kumar आणि डी अनुपचंद्र पांडे. तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राजीव गौबा. मित्रांनो बघा, आता मार्चमध्येच राजीव गौबा यांची नीती आयोगाचे एक पूर्णकालिक सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो बघा, निसार मोहिमेचे एकूण अंदाजे खर्च कोटी रुपयामध्ये किती आहे? तर बघा मित्रांनो, निसार योजना बघा, भारत, इस्रो आणि नासा, अमेरिकेची अंतराळ एजन्सी कोणती आहे? नासा. इस्रो आणि नासा ही मिळून निसार योजना चालवत आहे, निसार मोहीम चालवत आहे. या मोहिमेचा अंदाजित खर्च किती आहे हे तुम्हाला इथे विचारलं आहे. तर बघा, या प्रश्नाचे ऑप्शन होते ए आहे 5000 कोटी, बी आहे 7880 कोटी, सी आहे 12,500 कोटी आणि डी आहे 15,500 कोटी. मित्रांनो बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आपलं ऑप्शन क्रमांक सी 12,500 कोटी. पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, लोकांना लखपती बनवण्यासाठी SBI, State Bank of India जे आहे मित्रांनो, SBIने कोणती योजना सुरू केली आहे? बघा ऑप्शन आहे ए जनधन योजना, बी हर घर लखपती योजना, सी पंतप्रधान मुद्रा योजना आणि डी डिजिटल इंडिया योजना. आता बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हर घर लखपती योजना ही SBIने लोकांना लखपती बनवण्यासाठी चालू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो बघा, वन लाईनरमध्ये प्रश्न घेतले आहे आपण.
मुलांनी कमेंटमध्ये जे ऑप्शन प्रश्न टाकले होते त्यावरून हा पण घेतला आहे. बघा, प्रश्न आहे, बेंगलोर आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सव 2025 मध्ये कोणाला लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा, शबाना आझमी. तर मित्रांनो बघा, बंगलोर या ठिकाणी जे 2025चा आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सव झाला होता यामध्ये शबाना आझमी यांना लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देण्यात आला आहे. कोण? शबाना आझमी. पुढचा प्रश्न आहे बघा, जेव्हा कार्बन डायऑक्साईड CO2 आणि कॅल्शियम हायड्रॉक्साईड सोबत अभिक्रिया करतो तेव्हा कोणता रासायनिक पदार्थ तयार होतो? तर बघा मित्रांनो, जेव्हा कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन हायड्रॉक्साईड यांची अभिक्रिया होते तेव्हातून कॅल्शियम कार्बोनेट हा रासायनिक पदार्थ तयार होतो. पुढचा प्रश्न होता बघा, तरंगाच्या वेगाचे सूत्र काय? बघा, तरंगाचा जो वेग असतो मित्रांनो, तरंगाचा वेग आपण कोणत्या एककात मोजतो, त्यासाठी कोणत्या सूत्राचा वापर केला जातो हे आपल्याला विचारलं आहे. तर बघा मित्रांनो, तरंगाचा एकक तरंग वेग बरोबर वारंवारता म्हणजेच काय, फ्रिक्वेन्सी इंटू वेवलेंथ, हा मित्रांनो सूत्र आपण इथे वापरत असतो. बघा, तरंगाचा वेग म्हणजे वारंवारता किती आहे आणि त्याला गुणाकारात तरंग लांबी, हे आपण सूत्र तरंगाच्या वेगासाठी वापरतो. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण आज झालेल्या रेल्वे ग्रुप डीच्या पेपरचा अनालिसिस केला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.